नमस्कार मंडळी, आजच्या या विशेष चर्चेत तुमचं स्वागत आहे. आपण अनेकदा ऐकतो, किंबहुना स्वतःही म्हणतो, काय करणार, वेळच मिळत नाही.
हो, अगदी. ही तर जणू काही जागतिक समस्या झाली आहे.
बरोबर. पण विचार करा, हे खरंच वेळेचं नसणं आहे की वेळेचं नियोजन चुकणं? आज आपण याच विषयाचा जरा सखोल विचार करूया.
अगदी महत्वाचा मुद्दा आहे हा. कारण गंमत बघा, म्हणजे निसर्गाने प्रत्येकाला बुद्धी, संपत्ती, संधी यात कमी जास्त दिलं असेल. पण दिवसाचे तास ते मात्र सगळ्यांना सारखे 24च तास.
हो, मग ते इलॉन मस्क असोत, विराट कोहली किंवा देशाचे पंतप्रधान.
अगदी कोणीही. सगळ्यांच्या खात्यात रोज सकाळी अगदी तेवढेच तास जमा होतात. हा वेळेचा समान वाटप खरंच, काय म्हणतात त्याला, अजब आहे.
आणि इथेच खरी मेक आहे, नाही का? काही लोक याच 24 तासांना इतक्या कल्पकतेने वापरतात.
जणू काही ते त्यांचं आयुष्य डिझाईन करत आहेत.
बरोबर. आणि त्यामुळे ते त्यांच्या स्वप्नांच्या जवळ पोचतात. तर दुसरीकडे बहुसंख्य लोक
फक्त वेळ नाही म्हणून तक्रार करत राहतात.
त्यांचं वेळापत्रक, परिस्थिती किंवा इतर लोक ठरवतात. आज आपण काय करणार आहोत? आर्नोल्ड बेनेट यांचं एक क्लासिक पुस्तक आहे, How to Live on 24 Hours a Day.
हो, खूप चांगलं पुस्तक आहे ते.
त्यातून प्रेरणा घेऊया आणि एक 7 टप्प्यांची विचारधारा आहे. त्यातून हेच समजून घेऊया की आपल्या हातात असलेला हा वेळ, हा खजिना, तो आपल्या ध्येयांसाठी कसा वापरायचा.
बरोबर. आणि यातला पहिला आणि सर्वात महत्वाचा टप्पा आहे वेळेचं खरं मूल्य ओळखणं.
मूल्य ओळखणं.
हो, वेळेला संपत्ती किंबहुना पैशापेक्षाही मौल्यवान समजणं. आता विचार करा, आपले 10,000 रुपये जरी हरवले तरी किती वाईट वाटतं.
हो ना, खूप.
पण दिवसातला एखादा तास सहज सोशल मीडियावर स्क्रोल करण्यात गेला तर?
त्याचं फारसं काही वाटत नाही खरं तर.
बरोबर. असं का होतं?
मला वाटतं पैसे गेले की ते परत मिळवावे लागतात, कष्ट पडतात. पण वेळ, अरे उद्याचा दिवस आहेच की, ही भावना आपल्याला थोडं बेफिकीर बनवते.
अगदी. पण हा दृष्टिकोनच मुळात चुकीचा आहे. कारण गेलेले पैसे कदाचित कदाचित परत मिळवता येतीलही.
हो, शक्यता आहे.
पण गेलेला क्षण तो कायमचा गेला.
तो परत येत नाही.
म्हणूनच यशस्वी लोक वेळेला इतकं महत्त्व देतात. ते वेळ वाचवण्यासाठी पैसे खर्च करायला मागेपुढे पाहत नाहीत.
उदाहरणार्थ?
वॉरन बफे यांनी प्रायव्हेट जेट का घेतलं? काही हौस म्हणून नाही.
अच्छा.
तर प्रवासात जाणारा अत्यंत मौल्यवान वेळ वाचवण्यासाठी. ही मानसिकता महत्वाची आहे.
म्हणजे सामान्य माणूस अनेकदा थोडे पैसे वाचवण्यासाठी जास्त वेळ घालवतो.
बरोबर. आणि हुशार व्यक्ती वेळ वाचवण्यासाठी पैसे गुंतवते, कारण त्यांना पक्कं ठाऊक आहे, वेळ म्हणजेच आयुष्य.
वेळ म्हणजेच आयुष्य.
वेळ वाया घालवणं म्हणजे आयुष्य वाया घालवणं. हा विचार जरी खोलवर रुजला ना, तरी खूप फरक पडू शकतो.
पण अनेकदा हा वेळ कळत नकळत वाया जातो, नाही का?
जातोच. म्हणजे आपण ठरवतो काहीतरी महत्वाचं काम करायचं आणि फोन हातात घेतो.
पण अचानक कुठून तरी एखादं नोटिफिकेशन येतं किंवा रील दिसायला लागते आणि पुढचा अर्धा पाऊण तास कुठे गायब होतो हे समजतही नाही.
हीच आहे नकळत होणारी वेळेची गळती, अनकॉन्शियस लीक्स. आणि ही खूप मोठी आहे बरं का.
मोठी म्हणजे किती?
एका अभ्यासानुसार सरासरी भारतीय व्यक्ती दिवसाला जवळपास 4.9 तास मोबाईलवर घालवते.
अरे बापरे, 4.9 तास.
हो, आणि वर्षाचे हिशोब केले तर हे 730 तासांपेक्षा जास्त होतात.
730 तास.
विचार करा, एवढ्या वेळात काय काय करता आलं असतं. आणि यातला बराचसा वेळ हा ठरवून वापरलेला नसतो, तो नकळत वाया जातो.
730 तास म्हणजे वर्षातले जवळपास 30 पूर्ण दिवस. हा आकडा खरंच धक्कादायक आहे. म्हणजे ही गळती थांबवणं गरजेचं आहे. पण हे करणार कसं?
इथे येतो तिसरा टप्पा, स्वजागरूकता, सेल्फ अवेअरनेस.
जागरूकता?
आपला वेळ नेमका कुठे जातोय, का जातोय याबद्दल सजग होणं. यातला फरक समजून घ्या. जर आपण ठरवून 30 मिनिटं रिलॅक्स होण्यासाठी किंवा माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओ बघत असू, तर ती जाणीवपूर्वक केलेली कृती आहे.
बरोबर.
पण कामाच्या मध्येच अचानक तासभर सोशल मीडियावर भरकटणं ही नकळत गळती आहे. ही जागरूकता महत्वाची.
म्हणजे फक्त कुठे वेळ जातोय हे बघणं पुरेसं नाही, तर आपण त्या क्षणी काय करत आहोत आणि का करत आहोत याबद्दल सजग असणं.
अगदी.
उदाहरणार्थ, मी आत्ता ठरवून रील्स बघतोय की कामातून लक्ष विचलित झाल्यामुळे बघतोय.
हो हो
हा फरक ओळखणं गरजेचं आहे.
बरोबर. पण ही जागरूकता आणल्यानंतर पुढचं आव्हान येतं ते म्हणजे बदल घडवण्याचं. आणि इथे मानवी स्वभाव समजून घेणं महत्वाचं ठरतं. हा आपला चौथा टप्पा.
मानवी स्वभाव?
जगात साधारण दोन प्रकारचे लोक दिसतात. एक, जे प्रचंड उत्साहात मोठे बदल करायला बघतात. आजपासून रोज 5 तास अभ्यास किंवा रोज पहाटे 4ला उठणार.
हो हो, हे नवीन वर्षाचे संकल्प आठवतात लगेच.
अगदी. पण हा उत्साह फार काळ टिकत नाही आणि ते लवकरच थकून पुन्हा पहिल्यासारखे होतात.
हे तर होतं बऱ्याच जणांच्या बाबतीत.
मग दुसरा प्रकार कोणता? दुसरे लोक मानवी मर्यादा ओळखतात. त्यांना माहीत असतं की माणूस आहे, तो थकणार, कंटाळणार, कधी अपयशी होणार.
हे वास्तव स्वीकारतात ते.
हो, म्हणून ते एकदम मोठे बदल न करता छोटे पण सातत्यपूर्ण बदल करण्यावर भर देतात.
म्हणजे हळूहळू.
अगदी. कदाचित दिवसातून फक्त 30 मिनिटं एखाद्या चांगल्या कामासाठी काढतील, पण ते सातत्याने करतील.
आणि याचा फायदा काय होतो? फक्त अर्धा तास?
फायदा प्रचंड आहे. रोजची 30 मिनिटं म्हणजे वर्षाचे 180 तास होतात.
अच्छा, 180 तास.
हे 180 तास एखादं नवीन कौशल्य शिकायला, व्यायामाला किंवा वाचनाला पुरेसे आहेत आणि हळूहळू हा वेळ वाढवताही येतो. वर्षाचे 500-600 तास म्हणजे कितीतरी मोठी उपलब्धी आहे.
पटतंय.
महान गोष्टी एका दिवसात नाही, तर रोजच्या छोट्या सातत्यपूर्ण प्रयत्नांतून घडतात. ही गोष्ट स्वीकारली की वेळेचं नियोजन सोपं होतं.
म्हणजे मोठी झेप घेण्यापेक्षा रोज एक लहान पाऊल टाकणं जास्त परिणामकारक ठरतं, हे पटलं.
पण समजा आपण अशा प्रकारे हळूहळू वेळ वाचवायला शिकलो, दिवसातून अर्धा एक तास मिळवला, मग त्या रिकाम्या वेळेचं करायचं काय? नुसतं रिकामा वेळ असून तर उपयोग नाही ना?
बरोबर, अगदी बरोबर. आणि इथेच पाचवा टप्पा येतो, विकासासाठी वेळ निश्चित करणे. Elevate through growth hours.
Growth hours.
हां, जो वाचवलेला किंवा जाणीवपूर्वक तयार केलेला वेळ आहे तो स्वतःच्या विकासासाठी, प्रगतीसाठी वापरायला हवा.
म्हणजे काहीतरी शिकण्यासाठी.
हो, काहीतरी नवीन शिकण्यासाठी, क्षमता वाढवण्यासाठी. बेंजामिन फ्रँकलिन यांचं उदाहरण खूप प्रेरणादायी आहे. अत्यंत गरीब परिस्थितीतून येऊनही त्यांनी रोज ठराविक वेळ फक्त आणि फक्त स्वयंशिक्षणासाठी बाजूला ठेवला होता.
कमाल आहे.
याच गुंतवणुकीमुळे ते पुढे एवढे मोठे विचारवंत, शास्त्रज्ञ आणि नेते बनू शकले. ते स्वतःला रोज विचारायचे, आज मी कोणती चांगली गोष्ट केली?
पण रोजच्या धावपळीत हे ग्रोथ आवर्स कसे शोधायचे? म्हणजे कामाच्या किंवा घरच्या जबाबदाऱ्यांमध्ये हे खरंच शक्य आहे का?
नक्कीच शक्य आहे. अर्नोल्ड बेनेट म्हणतात की दिवसात अनेक गोष्टी आपल्या नियंत्रणाबाहेर असतात, पण तरीही काही वेळ आपल्या हातात असतोच.
उदाहरणार्थ प्रवासातला वेळ.
हो, प्रवासातला वेळ, जेवणाची सुट्टी, दोन कामांमधला छोटा ब्रेक, या वेळेचा उपयोग करता येतो. ऑडिओ बुक ऐकणं, एखादा माहितीपूर्ण पॉडकास्ट किंवा व्हिडिओ बघणं.
किंवा अगदी 5 मिनिटं काहीतरी नवीन वाचणं.
अगदी. हे सुद्धा ग्रोथ आवर्समध्येच येतं. महत्वाचं आहे ते हेतुपुरस्सर त्या वेळेचा उपयोग करणं.
हे सगळं ऐकायला छान वाटतंय खरं, पण हे प्रत्यक्षात आणायला फक्त माहिती पुरेशी नाही. आतून एक जोरदार इच्छाशक्ती लागते, नाही का?
अगदी बरोबर. आणि हाच आपला सहावा टप्पा आहे, इच्छाशक्तीला पुन्हा जागृत करणे, रिकिंडल डिझायर.
इच्छाशक्ती.
नुसती वरवरची प्रेरणा किंवा मोटिवेशन काही दिवसांनी संपून जाते, पण जर एखाद्या गोष्टीबद्दल तीव्र, खोलवर रुजलेली इच्छा असेल तर ती आपल्याला सतत पुढे ढकलत राहते.
अच्छा, म्हणजे इच्छाशक्ती आणि प्रेरणा यात फरक आहे.
हो, प्रेरणा बाहेरून येऊ शकते, क्षणिक असू शकते, पण इच्छा आतून येते, ती दीर्घकाळ टिकते. जेव्हा आपल्या मनात एखाद्या ध्येयाबद्दल तीव्र इच्छा निर्माण होते, तेव्हा आपल्या मेंदूतील एक खास यंत्रणा, Reticular activating system, reticular activating system, RAS म्हणतात त्याला.
कोणती? RAS.
हो, ती सक्रिय होते. ही RAS म्हणजे जणू काही आपल्या मेंदूचा फिल्टर आहे.
फिल्टर.
हो, ती आपल्याला आपल्या ध्येयाशी संबंधित गोष्टी आणि संधी शोधायला मदत करते. जणू काही त्या गोष्टी अचानक आपल्या नजरेत येऊ लागतात, ज्या आधी दिसत नव्हत्या.
अरे वाह!
त्यामुळे ध्येयावर लक्ष केंद्रित करणं सोपं होतं.
हे RAS प्रकरण भारी आहे. म्हणजे आपली इच्छाशक्ती अक्षरशः आपलं जग बघण्याचा दृष्टिकोन बदलते.
पण मग ही तीव्र इच्छा सतत जागृत कशी ठेवायची? ती कमी नाही का होणार?
इच्छा जागरूक ठेवण्यासाठी ध्येयाचं महत्त्व सतत स्वतःला आठवण करून द्यावं लागतं. ते ध्येय का साधायचं आहे, त्याचे फायदे काय आहेत, हे स्पष्ट हवं. पण इच्छा असूनही जर मन आपल्या ताब्यात नसेल तर?
सातवा टप्पा, बरोबर? लक्ष केंद्रित करण्याची क्षमता वाढवणे, स्ट्रेंथन फोकस.
अगदी. आपलं मन सतत उड्या मारत असतं, भूतकाळ, भविष्यकाळ, चिंता, विचार. त्यामुळे वर्तमानातला अमूल्य क्षण हातून निसटून जातो. या भटकणाऱ्या मनाला स्थिर करण्यासाठी, लक्ष केंद्रित करण्याची क्षमता वाढवण्यासाठी प्रशिक्षण द्यावं लागतं आणि यासाठी ध्यान म्हणजे मेडिटेशन हे एक अत्यंत प्रभावी साधन आहे.
पण अनेक जण मेडिटेशन म्हटलं की काहीतरी खूप आध्यात्मिक किंवा कठीण गोष्ट समजतात, शांत बसून विचार न करणं वगैरे.
नाही नाही, तसं काही नाही. ध्यान म्हणजे कोणतीही क्लिष्ट गोष्ट नाही. अगदी सोप्या पद्धतीने सुरुवात करता येते.
कशी?
शांत बसा आणि फक्त आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करा. श्वास आत येतोय, बाहेर जातोय, एवढंच.
फक्त श्वासावर लक्ष ठेवायचं?
हो. किंवा आजूबाजूला ऐकू येणाऱ्या एखाद्या आवाजावर लक्ष केंद्रित करा. घड्याळाचा टिकटिक आवाज, पक्ष्यांचा आवाज. किंवा तुमच्यासमोर एखादी समस्या असेल तर त्यावर 10-15 मिनिटं शांतपणे, खोलवर, एकाग्रतेने विचार करा. हे सुद्धा एका प्रकारचं ध्यानच आहे.
म्हणजे विचार करणं हे सुद्धा ध्यान होऊ शकतं.
एकाग्रतेने, भरकटू न देता केलेला विचार. नियमित सरावाने लक्ष केंद्रित करण्याची क्षमता वाढते, स्मरणशक्ती सुधारते आणि अगदी मेंदूतील ग्रे मॅटरचं प्रमाणही वाढतं असं संशोधन सांगतं.
वा, म्हणजे ध्यानामुळे फक्त मन शांत होत नाही, तर मेंदूची कार्यक्षमताही वाढते. हे महत्वाचं आहे. आता आपण वेळ वाचवला, तो विकासासाठी वापरायला सुरुवात केली, इच्छाशक्ती जागरूक ठेवली आणि लक्ष केंद्रित करायलाही शिकलो. मग आता सगळं झालं का? म्हणजे प्रवास संपला?
जवळपास सगळं. पण एक शेवटचा आणि अत्यंत महत्वाचा टप्पा बाकी आहे.
कोणता?
आत्मपरीक्षण, सेल्फ रिफ्लेक्शन.
आत्मपरीक्षण.
आपण हे सगळं करत आहोत, पण आपण योग्य दिशेने चाललो आहोत ना, की नुसतेच भरकटत आहोत, हे तपासणं खूप गरजेचं आहे.
म्हणजे नुसतं धावत सुटण्यापेक्षा आपण योग्य ट्रॅकवर आहोत की नाही हे पाहणं जास्त महत्वाचं.
अगदी. मार्कस ओरेलियस सारखा महान रोमन सम्राट, जो प्रचंड व्यस्त असायचा, तोही रोज रात्री वेळ काढून दिवसभरात काय घडलं, काय चुकलं, काय बरोबर झालं याचं चिंतन करायचा, रोजनिशी लिहायचा.
म्हणजे फक्त पुस्तकं वाचणं किंवा नवीन माहिती मिळवणं पुरेसं नाही.
नाही. त्या माहितीचं आपल्या आयुष्याच्या संदर्भात विश्लेषण करणं, त्यातून शिकणं आणि त्यानुसार आपल्या कृतीत बदल करणं महत्वाचं आहे.
आणि हे आत्मपरीक्षण कसं करायचं? यासाठी किती वेळ द्यायला हवा?
रोज रात्री झोपण्यापूर्वी फक्त 5 मिनिटं पुरेशी आहेत.
फक्त 5 मिनिटं?
हो. शांत बसा आणि दिवसभराचा आढावा घ्या. आज काय चांगलं केलं, काय करायला हवं होतं जे केलं नाही, आजच्या कृतींचा माझ्या 10 वर्षानंतरच्या आयुष्यावर काय परिणाम होईल, हे प्रश्न स्वतःला विचारा.
यामुळे आपल्या कामाला आणि आयुष्याला एक दिशा मिळते, स्पष्टता येते.
अगदी.
आणि हे कदाचित आपल्याला भविष्यात होणाऱ्या पश्चातापापासून वाचवू शकतं. अनेकदा आयुष्याच्या शेवटी लोकांना वाटतं, अरे मी हे करायला हवं होतं किंवा मी तो वेळ वाया घालवायला नको होता.
बरोबर.
रोजचं हे 5 मिनिटांचं आत्मपरीक्षण हा पश्चाताप टाळायला नक्की मदत करेल.
तर हे आहेत ते 7 टप्पे. वेळेला खजिना माना, नकळत गळती थांबवा, जागरूक व्हा, मानवी स्वभाव ओळखून छोटे पण सातत्यपूर्ण बदल करा, विकासासाठी वेळ वापरा, तीव्र इच्छा जागरूक ठेवा, लक्ष केंद्रित करा आणि नियमित आत्मपरीक्षण करा.
हे 7 मुद्दे लक्षात ठेवले तर
तर आपले 24 तास खऱ्या अर्थाने आपले होऊ शकतात.
खरंच आजच्या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट झाली. वेळ सगळ्यांना सारखा मिळतो, पण त्या वेळेचं सोनं कोण करतं हे त्यांच्या निवडीवर आणि नियोजनावर अवलंबून आहे.
बरोबर.
आपल्या दिवसाचे 24 तास आपण कसे डिझाईन करतो यावरच सगळं काही ठरतं.
आणि जाता जाता एक विचार ऐकणाऱ्यांसाठी.
हां.
आपण ऐकलंय की गेलेला वेळ परत येत नाही. हे सत्य मनात ठेवून आजपासून रोज फक्त 15 मिनिटं, फक्त 15 मिनिटं जाणीवपूर्वक वाचवून ती तुमच्यासाठी खऱ्या अर्थाने महत्त्वाच्या असलेल्या एखाद्या गोष्टीसाठी वापरायचा कोणता एक छोटा पण सातत्यपूर्ण बदल करता येईल.
फक्त 15 मिनिटांचा बदल.
आणि विचार करा, एका वर्षात ह्या छोट्याशा बदलाचा आयुष्यावर किती मोठा